जिथे कथा चालू आहे तिथं निमंत्रणाची वाट पाहू नका दादा. काही ठिकाणी निमंत्रणाशिवाय जावं आणि काही ठिकाणी निमंत्रणाची वाट पाहू नये. म्हणून मात्र त्या ठिकाणी महाराज काही ठिकाणं असे असतात की तिथे निमंत्रणाची वाट पाहायची नसते. आणि मग मात्र देवादिदेव महादेव सांगतात आपल्याला निमंत्रण नाही, कसं जायचं? तुझं तरी ठीक आहे पण मी जावई आहे, जावायचं काही आहे की नाही? काही काही जावई फार आकडो असतात दादा, आणि काही जावई खूप चांगले असतात, खूप चांगले बिचारे असतात. काही काही जावई इतके आकडो असतात ना की ते सासूरवाडीला सुद्धा व्यवस्थित जात नाही. ते बायकोला सोडायला गेले ना कुठंतरी रस्त्यावर सोडतात आणि नीट निघून जातात, येत नाही, पाणी घेत नाही, चहा घेत नाही. आणि तुम्हा आईबापाला सुद्धा माझी विनंती आहे, एवढा जर ताईटन इतका आकडू जावई असेल ना अजिबात पायापड धंदा करायचा नाही. तू तुझ्या घरचा मोठा, आम्ही आमच्या घरचे मोठे दादा. काही नाही, एखाद्याला आग्रह करूनही तो येत नसेल ना तर त्याला अजिबात आग्रह करायचा नाही. ऐका, बरं जावायचा मान सन्मान ठेवावा लागतो. महिला मंडळ किती मान सन्मान ठेवतात, पर आच्छरदानी मच्छरदानी गुलाब पाणी, 4-5 माणसांची तानातानी इतके जावायचे लाड असतात. नाकाचा मोती ठेवील गहाण आणि राखील जावयाचा मान, जावयाचे लाड. सती मातेला सांगितलं, बाई तू मुलगी आहे, मी जावई आहे, काही आहे की नाही? जरी मी भोळा असलो तरी मला निमंत्रणाची वाट पाहावी लागेल, आणि निमंत्रण नसेल तर मी कसं जायचं? सती मातेनं आग्रह केला, हट्ट केला, देवा जायचंय. सतीला सांगितलंय बघ, मला निमंत्रण नाही, मी जाणार नाही. तुला वाटतंय ना जायचं, तू जा, तुला माझा नकार नाही. कारण वडिलांच्या घरी काही कार्यक्रम असेल तर मला नाही वाटत नवऱ्याने अडवावं म्हणून. तुमचं जर कधी सासूरवाडीशी जमत नसेल, पटत नसेल तर संबंध तोडू नका हो. का बरं लोक संबंध तोडतात मला काही कळत नाही. यदा कदाचित तुमचे व्यायाव्यायांचे जर भांडणं असेल तर त्या मुलीचं सुद्धा माहेर तुम्ही तोडून टाकतात. अजिबात तोडायचं नाही. आणि मुलींनो, बायकांनो, महिलांनो, एक काम करा, आपण सुद्धा माहेरी जाणं सोडायचं नाही. अरे वर्षातनं एकदा माहेरी जायला काय हरकत आहे? जिथे वडील आजारी त्यांना भेटायला गेलं पाहिजे, आई आजारी भेटायला गेलं पाहिजे. अडवू नका सासांनो, सासऱ्यांनो, बिलकुल अडवू नका तुम्ही. आणि मग महादेवानं सांगितलं, तुझ्या वडिलांच्या घरी यज्ञ आहे, सगळे येणार आहे, आणि तू मुलगी आहे, तुला काही निमंत्रणाची गरज नाही, तू जाऊ शकते. देवाला सांगितलं मी कशी जाऊ? देवादिदेव महादेवांनी सांगितले, बघ तू आता एक काम कर, नंदीवर बस आणि मग यज्ञाला जा. आता सती माता यज्ञ मात्र नंदीवर स्वार झाल्या आणि निघाल्या. यज्ञाला जाऊन पोहोचल्या. गेटमध्येच असताना त्या ठिकाणी राजा दक्षाने सतीला पाहिलं. पाहिल्याबरोबर असं तोंड फिरवलं महाराज, तोंड फिरवलं.
काही मान सन्मान केला नाही. ऐका, सती पुढे निघाली आणि निघाल्याबरोबर सगळीकडे फिरून पाहिलं तर प्रत्येक जावयाला आसन टाकलेलं होतं बसायला. आता 60 जावई होते ना दादा, सगळ्या जावयांना आसन बसायला टाकलेलं होतं, पण देवादिदेव महादेवांचं आसन कुठं दिसलं नाही दादा. आणि मग सतीला राग आला दादा. राग आल्याबरोबर बघितलं, माझ्या आई वडिलांनी माझ्या पतिदेवांचा घोर अपमान केलाय दादा. विचार केला, माझ्या पतीचा अपमान आहे, मला बसायला आसन नाही, माझ्या पतीला बसायला आसन नाही. पुढे सरकली दादा आणि पुढे सरकल्याच्या बरोबर सगळ्या बहिणी एक एक यायला लागल्या. महाराज, मला असं वाटतं बहिणींनी तरी बहिणींशी व्यवस्थित बोललं पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? एका बहिणीनं दुसऱ्या बहिणीशी व्यवस्थित बोललं पाहिजे. पण सध्या बहिणी बहिणींमध्ये सुद्धा वाद आहे. या बहिणीला वाटतं मी श्रीमंत, त्या बहिणीला वाटतं मी गरीब, त्या बहिणीला वाटतं ती श्रीमंत. अरे माहेरी आलात ना निदान दिवाळीला, तर दिवाळीला आल्याच्या नंतर एकमेकाचं उन्ह धुणं नका काढत बसू बहिणी बहिणी. एकमेकीचं प्रेम किती होतं ते बघा, एकमेकीला प्रेम करा. पण बहिणी अशा आहेत दादा सध्या की माहेरी आल्यात ना एकमेकीचं उन्ह धुणं काढतात. अरे दोन दोन चार चार बहिणी एकत्र आल्यानंतर प्रेमाने बोललं पाहिजे हो. अरे बहिणीचं नातं अत्यंत सुंदर आहे, भाऊ बहिणीचं नातं त्याही पेक्षा सुंदर आहे. बहिणी बहिणीचं नातं अत्यंत गोड नातं आहे दादा. बहिणीनं एकमेकीला एकमेकीचे सुख दुःख विचारले पाहिजे. का तुझा नवरा काय करतो, माझा नवरा काय करतो, तो किती कमवतो, अजिबात विचारू नका. पण काय करावं, या बहिणीत ना कधी व्यवस्थित बोलणार नाही. माहेरी आल्यात ना तरी त्यांची प्रॉपर्टी अभिमानाने सांगतात. एकत्र जमल्या की सांगतात, आम्ही ना आता 2 मजली बंगला बांधलाय, तिसऱ्या मजल्याचं काम सुरू करायचं आहे, आम्ही ना आता ही गाडी घेतली, आम्ही एवढी जमीन घेतली, आम्ही तेवढी जमीन घेतली. ऐका महिला मंडळ, एकत्र आल्या ना तुम्ही बहिणी बहिणी, तर किती घेतलं, किती कमवलं, किती बंगले बांधले, किती गाड्या, अजिबात एकमेकीशी त्याविषयी बोलू नका. तुमचा नवरा किती कमवतो अजिबात सांगू नका. पण तिला विचारा ग, तू सुखात आहे का ग तू तुझ्या सासरी? तिचं सुख दुःख तुम्हाला विचारता आलं पाहिजे. मोठी बहीण असेल, लहान बहीण असेल, ते बहिणीचं नातं अनन्य सुंदर आहे दादा. पण ऐका ना, सती माता तिथं गेल्या आणि गेल्याबरोबर सगळ्या बहिणी एकामागे एक सतीला भेटायला आल्या. सतीला वाटलं मला बोलवलं नाही म्हणून माझ्या सगळ्या बहिणी मला चांगलं विचारतील. पण ऐका ना, एक नंबरला बहीण आली, तिनं सतीकडे पाहिलं आणि अशा हसली महाराज. हसल्याबरोबर सतीला विचारलं, का ग निमंत्रण असताना आली? आम्ही तर ऐकलं होतं तुला निमंत्रण नाही. सतीला वाईट वाटलं दादा. दुसरी बहीण आली, का ग तुझा नवरा नाही आला का तुझ्या बरोबर?
वाईट वाटलं. तिसरी बहीण आली, अजूनही तुझा नवरा कपडे बिपडे घालतो की नाही, की अजूनही दिगंबरच आहे? चौथी आली, अजूनही काही राजमुकुट सिंहासन वगैरे आहेत की नाही, की अजूनही राखच लावतो अंगाला, अजूनही मात्र त्या ठिकाणी सापच गळ्यात घालतो, अजूनही व्याघ्रांबर वाघाच्या कातड्यावरच बसतोच का, का बसायचं आसन बिसन काही तयार केलं की नाही, की आहे तीच परिस्थिती आहे? असं सगळं विचारल्याच्या नंतर सतीच्या डोळ्यात पाणी आलं महाराज. वाटलं होतं बहिणी चांगल्या बोलतील, पण एकही बहीण चांगली बोलली नाही. सतीनं विचार केला, अरे बहिणी रक्ताचं रक्त असताना सुद्धा इतकं वाईट बोलतात. फक्त एक आश्चर्य होतं महाराज, राजा दक्षाने पाठ फिरवली होती, बहिणी चांगल्या बोलत नव्हत्या, पण खरं सांगू सतीची आई तिथं उभी होती हो. हे सगळं आईला कळत होतं आणि आई सतीकडे पाहत होती महाराज. धड जवळही घेता येत नव्हतं, जवळ घ्यावं तर नवरा दूर होईल प्रश्न पडला होता. पण सतीच्या मनातलं अंतकरणातलं दुःख ओळखणारी फक्त सतीची आई होती महाराज. व्याकुळ झाली होती, माझ्या मुलीची काय अवस्था झाली. अरे माझ्या रक्ताच्याच मुली असताना सुद्धा त्यांच्या बहिणीला असं बोलू शकतात, तो पिता असताना सुद्धा इतका दृढ इतका दृष्ट वागू शकतो, पण ती आई आहे ना महाराज. त्या आईनं सतीकडं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर हा सगळा अपमान सतीनं सहन केला दादा. पण शेवटी ऐका ना, दक्ष राजाने सतीकडे पाहिलं आणि सांगितलं, एवढा मोठा अपमान झाला तरी तू इथं थांबलीस, सगळे अपमान करतायत तरी तू इथं थांबलीस, का थांबलीस? सतीला राग आला महाराज, राग. आणि राग आल्याच्या नंतर त्या अग्निकुंडामध्ये सतीने उडी घेतली महाराज. विचार केला, माझ्या पतीला जर कळालं एवढा अपमान माझा झाला तर माझ्या पतीचा याच्यापेक्षा दुसरा अपमान अजून काही असू शकणार नाही, आणि कोणत्या तोंडाने मी माझ्या पतीकडे जाऊ? म्हणून या अग्निकुंडामध्ये उडी घेतलेली बरी. आणि सतीनं अग्निकुंडात उडी घेतलीत महाराज. नारद महर्षी देवादिदेव महादेवाकडे गेले कैलास पर्वतावर, ध्यानमग्न असणारे महादेव. आणि महादेवाकडे गेल्याच्या नंतर नारद महर्षींनी सांगितलं, सतीची सगळी अवस्था महर्षींनी सांगितली. सांगितल्याबरोबर ज्या देवाला कधी राग येत नाही महाराज, ते देवादिदेव महादेव नंदी सहित तिथे आले दादा. आल्याबरोबर जिथे गेट होतं त्या गेट मध्ये उभे राहिले. सतीला भस्म होताना पाहिलं.
रागात असणारे मात्र त्या ठिकाणी देवादिदेव महादेव राग भयंकर चिडलेली अवस्था, सतीकडे पाहतात आणि सगळं पाहिल्याच्या नंतर राजा दक्षाचे गणही तिथे उभे होते, देवगण बरोबर आले होते. घनघोर युद्ध सुरू झालंय महाराज. युद्ध सुरू झाल्याच्या बरोबर तेवढ्यात मात्र राजा दक्षाची बरीच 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 माणसं मारल्या गेलीत महाराज. राजा दक्ष तिथे उभा आहे आणि उभा असताना देवादिदेव राजा दक्षाकडे पाहतात आणि रागाने पाहिल्याच्या बरोबर त्रिशूळ उचललाय दादा आणि त्रिशूळ मात्र त्या ठिकाणी दक्ष राजाकडे सोडलाय आणि सोडल्याच्या बरोबर राजा दक्षाचा शिरच्छेद झालाय. राजा दक्षाचं शिर जाऊन बाजूला पडलाय दादा. धड एकीकडे आहे आणि शिर एकीकडे आहे. अशी अवस्था राजा दक्षाची झालेली आहे. देवादिदेव महादेवाचा क्रोध कमी होत नव्हता, पण त्याच समयाला राजा दक्षाची पत्नी पतिव्रता प्रसूती तिथे आले दादा आणि प्रसूती देवादिदेव महादेवांना विनंती करते, जावई आहात तुम्ही, जावयाचं नातं मी बाजूला ठेवते, पण मी एक पतिव्रता आहे, मी धर्मपत्नी आहे, माझे पती तिथे पडलेले आहे, त्यांचं धड बाजूला आहे, शिर बाजूला आहे, कृपा करा, उपकार करा माझ्यावर आणि माझ्या पतीला जिवंत करा. जिवंत करा म्हटल्याच्या बरोबर देवादिदेव महादेव प्रसूतीकडे पाहतायत दादा आणि पाहत असताना प्रसूतीला विचारताय, कसं जिवंत करायचं? काही करा, माझे पती आहेत, मी पतिव्रत आहे, माझे पती गेले तर माझी अवस्था कशी होईल? तुम्ही देव आहात, मान्य आहे, ते चुकले ते चुकले, त्याची क्षमा मी मागते, पण माझ्या पतीला काही करा, जिवंत करा. सांगितल्याच्या नंतर देवादिदेव महादेवजी सांगतात, प्रसूतीला सांगतात, एक काम करावं लागेल तुम्हाला. काय? जाता जाता एखादा प्राणी जर तुम्हाला दिसला तर त्या प्राण्याचं धड उडवा आणि ते धड इकडे घेऊन या. जाता जाता अजापुत्राचं धड त्या ठिकाणी दिसलेलं आहे. अजापुत्र म्हणजे बकरीचा पुत्र, तो बोकड, बोकडाचं शिर आणलंय महाराज. आणि शिर आणल्याच्या बरोबर राजा दक्षाच्या धडाला बकऱ्याचं शिर बसवलेलं आहे.
आणि मग ते बसवल्याच्या नंतर ती कृती पाहिली. कल्पना करा, धड राजा दक्षाचा आहे, प्रजापती दक्षाचं धड आहे आणि त्याला शिर मात्र बोकडाचा आहे. आणि अशी अवस्था पाहिल्याच्या नंतर भर क्रोधात असताना देवादिदेव महादेव हसतायत. हसले देव एवढ्या क्रोधात असताना. याचं कारण तुम्हाला सांगते ऐका. ती सगळी अवस्था पाहिली, देव हसले. देव त्या क्षणाला हसले आणि देव तुमच्याशी सुद्धा हसेल, पण कधी हसेल ते सुद्धा सांगते. जाता जाता एवढा उपाय करून पहा, कधी हसेल. गेलात ना कधी मंदिरामध्ये देवादिदेव महादेवाच्या पिंडीपाशी गेलात, बेल वाहिला नाही ठीक आहे, तांदूळ वाहिला नाही ठीक आहे, फूल वाहिला नाही ठीक आहे, पाणी वाहिला नाही ठीक आहे, याच्यातलं काहीच वाहू नका. पण मंदिरात गेलात की एकदा फक्त बकराचा आवाज काढा, देवादिदेव खुश झाल्याशिवाय राहणार नाही. येतो ना तुम्हाला बकराचा आवाज, असा काढायचा. हा बकराचा आवाज काढला की देव खुश होतात दादा. आणि मग राजा दक्षाला जिवंत केलंय दादा. पण त्या अग्निकुंडामध्ये सतीचा देह जळत असताना महादेवानं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर मात्र त्याच अवस्थेमध्ये सती मातेला उचललंय महाराज. आणि उचलल्याच्या बरोबर निघालेत महाराज, अत्यंत क्रोध आणि मान झालेले आहेत. मात्र महादेव सती मातेला असं उचललंय. आकाश मार्गाने प्रवास करत असताना सतीला उचललेला आहे. सतीची अवस्था पाहून देवादिदेव महादेवाच्या डोळ्यात पाणी येते महाराज. देव रडलेत सती करता. आणि उचलून नेत असताना ज्या ज्या ठिकाणी देवादिदेव महादेवांचे अश्रू गळालेत महाराज, ते अश्रू फक्त गळून राहिले नाहीत, तर अश्रू जिथे जिथे गळाले तिथे तिथे रुद्राक्षाचं झाड उत्पन्न झालं. तेव्हा त्यापासून रुद्राक्ष निर्माण झालेत महाराज. तेव्हापासून रुद्राक्ष निर्माण झाले. आणि म्हणून सर्वात जास्त अश्रू नेपाळमध्ये गळालेत महाराज. म्हणून नेपाळमध्ये रुद्राक्षाची सगळ्यात जास्त झाडं आहेत दादा. अशा अनेक ठिकाणी. आणि सतीला असं नेत असताना महाराज सतीच्या अंगाचे काही तुकडे, काही घटक जिथे जिथे गळाले तिथं तिथं शक्तिपीठ निर्माण झालं. तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण झालं. जिथे गळालं तिथे शक्तिपीठ निर्माण झालं. म्हणून अनेक ठिकाणी अनेक शक्तिपीठ आहे. देशाचा जर विचार केला तर एकूण 51 शक्तिपीठ आहेत. आणि मात्र त्या ठिकाणी महाराष्ट्राचा जर विचार केला तर उभ्या महाराष्ट्रामध्ये 3.5 प्रकारचे शक्तिपीठ आहेत महाराज. जिथे जिथे सती मातेचं अंग गळालं तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण झालं. आणि जिथे शक्तिपीठ निर्माण झालं ती सगुण रूपाला आलीत महाराज. त्या देवीचा अवतार तिथे तिथे निर्माण झालात महाराज. म्हणून ती देवी मात्र आकाराला आली.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई गोंधळाला मोठ्या मनाची आई रेणुका माझी, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची आई रेणुका माझी, मोठ्या मनाची. लवकर धावणारी भक्ताला पावणारी मोठ्या मनाची, लवकर धावणारी भक्ताला पावणारी मोठ्या मनाची, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची आई अंबिका माझी, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची आई रेणुका माझी, मोठ्या मनाची.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दनाला कोणी, मोह महिषासुर मर्दनाला कोणी. विविध तापाची कराया झाडली.